नमस्कार, मी स्वस्ती. आज 12 डिसेंबर डॉ. बाळकृष्ण शिवराम मुंजे यांची जयंती. त्यानिमित्ताने मी आज डॉक्टर मुंजेंची माहिती सांगणार आहे. इंग्रजांच्या गुलामीत रखडत पडलेल्या आणि पारतंत्र्याने जखडलेल्या भारत मातेला मुक्त करून तिला स्वातंत्र्य प्राप्त करून देण्यासाठी आजीवन झटणाऱ्या या भूमीच्या सुपुत्रांपैकी एक महान द्रष्टे, निष्णात नेत्रविशारद, भारतातील सैनिक शिक्षणाचे प्रवर्तक, हिंदू महासभा आणि भोसला सैनिकी महाविद्यालयाचे संस्थापक धर्मवीर डॉ. बाळकृष्ण शिवराम मुंजे यांचा जन्म 12 डिसेंबर 1872 रोजी बिलासपूर येथे त्यांचा जन्म झाला. अष्टमीला त्यांचा जन्म झाला म्हणून त्यांचे नाव बाळकृष्ण ठेवले. ते अभ्यासात अतिशय हुशार होते. ते शाळेत असताना शाळेत न जाणारी उनाड मुलं त्यांना चिडवायची. लिखोगे पढोगे बनोगे खराब, खेलोगे कूदोगे तो बनोगे नवाब, या वाक्याचा त्यांच्यावर खूप परिणाम झाला. म्हणून त्यांनी शिक्षणासोबत शरीरही बलवान करण्याचा निर्णय घेतला. म्हणून ते व्यायाम करू लागले. तसेच पोहणे, घोडेस्वारी, कुस्ती इत्यादी शारीरिक शिक्षणात ते निपुण तर झालेच, पण हे करताना मात्र कधीच अभ्यासात कमी पडले नाही. त्यांचा पहिला नंबर ठरलेला असतो. मॅट्रिक नंतर महाविद्यालयीन शिक्षणात सुद्धा ते यशस्वी झाले. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, संस्कृत विषयात ते प्रवीण होते. वैद्यकीय नेत्र चिकित्सक म्हणूनही ते प्रसिद्ध होते. ते डोळ्यांच्या शस्त्रक्रिया करण्यातही निपुण होते. नेत्र चिकित्सक नावाचा एक ग्रंथ त्यांनी संस्कृत भाषेत लिहिला. स्वातंत्र्य झालेले राष्ट्र अहिंसेने जगू शकत नाही, कारण शत्रू हिंसेने वागतात. म्हणून प्रत्येक मुलाला शारीरिक आणि लष्करी प्रशिक्षण दिले पाहिजे. म्हणूनच त्यांनी अनेक राष्ट्रांच्या लष्कराचे निरीक्षण केले. 1937 साली नाशिक येथे भोसला मिलिटरी स्कूलची स्थापना केली. रामाचे सत्व आणि तत्व जोपासणारे भोसला मिलिटरी स्कूल आजही त्यांच्या दिमाखात उभी आहे. देशाची सेवा करणारे वीर घडवत आहे. डॉक्टर मुंजेंचे असे उज्ज्वल कर्तृत्व जेव्हा आठवते तेव्हा प्रत्येक भारतीयाची मान आदराने झुकते. तेव्हा फक्त एवढेच सांगावेसे वाटते की अगर एक अवसर गगन को मिले तो हमारी धरा को गगन झुक के चुमे. नमस्ते सदा वत्सले मातृभूमि, नमस्ते सदा वत्सले मातृभूमि. न देखा कोई देश भारत के जैसा, दिया लेके हम पूरी दुनिया में घूमे. नमस्ते सदा वत्सले मातृभूमि, नमस्ते सदा वत्सले मातृभूमि. धन्यवाद.